गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज एस टी स्टँड समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा. सर्वसामान्यांचा पक्ष म्हणून शिवसेनेकडे नेहमीच पाहिलं जातंय. शिवसेनेनं नेहमीच सर्वसामान्य उमेदवारांनाच प्राधान्य दिलेलं दिसतंय. अगदी एकनाथ शिंदेचं जरी आपण उदाहरण घेतलं तर एक रिक्षा ड्रायव्हर ते मुख्यमंत्री इथपर्यंत त्यांनी मजल मारलेली आहे. होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकींमध्ये नूल मतदारसंघातून सुदर्शन बाबर आणि पंचायत समितीसाठी सागर मांजरे या दोघांना शिवसेनेनं उमेदवारी दिलेली आहे. जाणून घेऊया या दोघांचं या मतदारसंघासाठीचं नेमकं विजन काय आहे. दादा नमस्ते.
जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र.
एक युवा नेतृत्व म्हणून तुमच्याकडे बघितलं जातंय, युवकांमध्ये तुमची एक क्रेज आहे, काय सांगाल त्याबद्दल?
हा. युवकांसाठी आपण आता गडहिंग्लज एम I D सीमध्ये दोन कारखाने आणलेले आहेत. इचलकरंजीच्या मालक लोकांनी विनंती करून या एम I D सीमध्ये युवकांना रोजगार मिळण्यासाठी मालक लोकांनी आपल्या इचलकरंजीला मी पहिला राहत असल्यामुळं मालक लोकांशी संपर्क होता. मालक लोकांनी विनंती करून आम्ही या एम I D सीमध्ये युवकांसाठी रोजगार पाहिजेत म्हणून दोन कारखाने आता उभा इथे चालू आहेत, प्रोजेक्ट चालू आहेत. एक कारखान्याचं सूतगिरणीचं काम चालू झालेलं आहे. तिथं कामगार कमीत कमी ग्रामीण भागातले कामगार एक सत्तर टक्के कामगार लागलेले आहेत. इतर कामगार जे आहेत ते शिकाऊ आहेत, त्याच्यामुळे नवीन बाहेरचे कामगार मालक लोकांनी आणलेले आहेत. परत आता नवीन परत एक प्रोजेक्ट चालू आहे सोनतल्या ग्रुपचा. त्यांचं जवळजवळ प्रोसेस प्रोसेस लाईन पण आहे, सायझिंग लाईन पण आहे, परत विविंग पण आहे, कापड पण तयार होणार आहे. असे तीन प्रोजेक्ट आहेत त्या मालकांचं. त्या मालकाने पण आता स्थानिक लेवलचे युवक वर्ग भरती करण्यासाठी चालू केलेला आहे. परत आणि परत एम I D सीमध्ये इचलकरंजीच्या सोडून ते सोडून आम्ही आमदार साहेब राजेश क्षीरसागर साहेब यांना पण भेटून यांच्यावरची विनंती करून बाबा कोल्हापूरमधील कोणत्या तर उद्योगधंद्या व्यापारी लोकांनी सांगून एम I D सीतल्या साहेबांच्या नेतृत्वाखाली एखादा उद्योग इथं मोठ्या प्रमाणात येऊ दे आणि आमच्या युवक पोरासनी रोजगार मिळू दे यासाठी आम्ही विनंती करून त्या कारखाना लोकांनी पण तयार करून त्यांचा पण प्रोजेक्ट उभा करण्याचं पुढचं आमचं विजन आहे.
म्हणजे युवकांची बेरोजगारी घालवणे हे तुमचं मेन विजन आहे तुमच्या मतदारसंघासाठी.
हा, होय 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 बरोबर.
अजून काय सांगाल?
आणि काय युरो युवकांना निर्व्यसनी बाबा आता या व्यसनाधीन जाऊ नका, या आपण प्रत्येक वेळेस सांगत आलेलंच आहे. तो आमच्या संघटनेत युवक आलेला आहे, त्याला आम्ही एकच सांगत आलेला आहे आजपर्यंत, बाबा तुम्ही व्यसनाधीन जाऊ नका. आता जास्त प्रमाणात ड्रग्स, परत हे गांजा बिंजाचं दारू याचं ते प्रमाण वाढायला लागले. तुम्ही इकडे ग्रामीण लोकला गरीब आहे, या प्रमाणात या प्रकारात जाऊ नका. हे आम्ही सर्वांना आमच्या ऑफिसमध्ये बसून केलेलं केलेलं आहे केलेलं आहे.
म्हणजे प्रबोधनाचं काम तुमच्या ऑफिसमध्ये सुरू असतं.
परत जास्त करून आमच्याबरोबर पोरगा आलं तर आम्ही त्या पद्धतीने पहिलाच ताकीद दिलेलं असते की बाबा या संघटनेमध्ये असं कुठलंही प- हे चालत नाही, तुम्ही त्या पद्धतीने वाईट का वागू नका. कॉलेजमध्ये काही अडचण आली, शिक्षकांनी काय बाबा फी मागितली काय तर कमी करून द्यायची, ते सा- शिक्षकांनी आम्ही समजावून सांगतो बाबा युवकांच्याकडनं पैसे त्यामध्ये घेऊ नका. अशा योजना आम्ही करत आहे आतापर्यंत. दवाखान्यात जरी युवकांनी काहीतरी काम लागले, दवाखान्यात बाबा ॲक्सिडेंट झाला, डिलिव्हरी झाली, तिथं पेश डॉक्टर लोक काय मदत करत नसली तर युवक लोक आमच्या पदाधिकाऱ्यांनी फोन करतात. आमच्या पदाधिकाऱ्याचा आमचा फोन आला
नेहमी मदतीचा तुमचा हात असतो.
फोन आला की आम्ही डॉक्टर लोकांनी फोन करतो, तहसीलदार लोकांनी फोन करून सांगतो की बाबा तहसील साहेब हे सात बारा ऑनलाईन झाला नाही, लवकर करून द्या. अशा पद्धतीने आम्ही युवकांची पण मदत केलेली आहे आणि युवक संघटन पण वाढवलेलं आहे की बाबा त्यांचं त्यांनी जरी डायरेक्ट गेले तर ते साहेब लोक त्यांचं एक शिवसेना पक्षाचं कार्यकर्ता आहे, संघटनेचं काम करतोय, त्याच्यामुळे त्यांचं बाबा माणूस ओळखीचा आहे, प- शिवसेनेचा आहे, संघटनेतला आहे म्हटलं त्याचं काम पण
हम्म. म्हणजे युवकांचं सक्षमीकरण सुद्धा तुमच्याकडनं होतं.
केलेलं आहे केलेलं आहे केलेलं आहे.
सागर, एक गडहिंग्लज तालुक्याची मुलूक मैदानी तोफ म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं. सर्वसामान्य मुलाला ही जी उमेदवारी शिवसेनेने दिले त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
प्रथमतः माझ्या पक्षाचा मी आभारी व्यक्त करतो, कारण की आमचे तालुका प्रमुख संजयदादा संकपाळ, जिल्हा प्रमुख असतील विजय बलवडे साहेब, सर्व नेते मंडळी, पालकमंत्री असतील संजयदादा मंडलिक असतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी एक सर्वसामान्याच्या घरामध्ये उमेदवारी दिली आहे. म्हणजे जिल्हा परिषदला जरी बघितला तर मान्य श्री सुदर्शन बाबर जिल्हा परिषद लढवतात. एक शेतकरी कुटुंबातून आले, त्यांनी स्वतःच्या स्वतःच्या हिमतीवरती आपला व्यवसाय डेव्हलप करून ते आज राजकारण समाजकारण करण्यासाठी पुढे आहेत. त्याचबरोबर मी एक कारखान्यात काम करणाऱ्या मजुराचा मुलगा आहे. वयाच्या सोळा सतरा वर्षापासून मी राजकारण बघतोय आणि समाजसेवा करण्याची मला एक आवड होती आणि खरोखरच माझ्या पक्षानं, माझ्या तालुका प्रमुखाचे सर्व ज्येष्ठ मंडळींनी माझ्यावर विश्वास टाकला आणि आज या निवडणुकीला मी सामोरं आहे.
हम्म.
खरं बघायला गेला तर ही निवडणूक आज आमच्यावरती काही लोक हसत आहेत, म्हणजे जे प्रस्थापित आहेत, जे मोठे मोठे पुढारी आहेत ते आमच्यावर हसत आहेत की बाबा तुमच्याकडे काय आहे, तर आमच्याकडे आत्ता देण्यासारखं काय नाही, आमची दोन्ही हाते रिकामी आहेत, म्हणजे आम्ही काही लोकांना देऊ शकत नाही.
हम्म.
आणि आम्हाला हेच बदलून दाखवायचं आहे की आमच्या मतदारसंघामध्ये नूल जिल्हा परिषद, नूल पंचायत समिती स्वाभिमानी जनता आहे, त्या स्वाभिमानी जनतेच्या आशीर्वादावरती आम्ही निवडणुकीला समोर.
नक्कीच नक्कीच. हम्म.
दोन लोक विचारतात तुमच्याकडे किती पैसे आहेत, तुम्ही काय खर्च करणार. आम्ही काही खर्च करणार नाही, कारण की आमची देण्याची तेवढी ताकद नाही आहे. कारण की आम्ही स्वाभिमानी जनतेचा आशीर्वाद घेऊन त्यांचा कौल घेऊन आम्ही निवडणुकीला जात आहे. आम्हाला त्यांची सेवा करायची, तर सेवा करायची असेल तर प्रामाणिकपणे त्यांचा आम्ही जे मतरूपी आशीर्वाद आहे ते घेणार आहोत. आणि आम्ही एवढ्या ठामपणे का सांगू शकतो आम्ही काय करू शकतो, तर बघा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री आबिटकर साहेब आहेत, त्याचबरोबर आमचे संजयदादा मंडलिक माजी खासदार आहेत, राजेश क्षीरसागर साहेब आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अनेक मंत्री आहेत. शेतकरी याच्याकडे जर बघायचं झालं तर पानंद रस्त्याची फार मोठी अडचण आहे. पानंद रस्ते नाही आहेत तर पानंद रस्ते द्यायचे आहेत. काही दलित वस्तीमध्ये रस्ते नाहीत, काही गावामध्ये रस्ते नाहीत, गटारी नाहीत, म्हणजे देवळाच्या क वर्गाचा प्रश्न आहे, काही महिलांचा रोजगाराचा विषय आहे. शासनाच्या एवढ्या योजना आहेत की त्या योजना तळागाळातल्या लोकांच्यापर्यंत पोहोचल्या. शासन आपल्या दारी हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा माननीय श्री एकनाथ शिंदे साहेबांनी आणला आणि त्याच्या माध्यमातून आपले जे दाखले जे आपल्याला सारखं खेटर घालायला लागायचे प्रशासनाकडे ते बंद झालं. लाडकी बहीण योजना जी एकनाथ शिंदे साहेबांनी चालू केली, खरोखर एक त्या घराला आधार लागला. म्हणजे काही लोक विरोधकांनी त्यावर टीका केली की या पंधराशे रुपयांनी काय होणार आहे, पण आज शिक्षणाचा खर्च असेल त्या मुलांचा घरातल्या तर वही पुस्तक किंवा ज्येष्ठांचा दवाखान्याचा गोळी औषध किंवा काहीतरी एक सिलेंडर असं त्या महिलेला हातभार लागायला लागला. म्हणजे ही एक खरोखर अभूतपूर्व घोषणा एकनाथ शिंदे साहेबांनी केली आणि ती खरोखर ग्राउंड लेवलला राबवली गेली. आज कित्येक महिला आहेत की त्या पंधराशे रुपयावरती समाधानी आहेत. म्हणजे हा फार मोठी पुण्य, फार मोठा आशीर्वाद माननीय श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीवरती आहे. साहेबांनी हा मोठा धाडसी निर्णय घेतला, त्याला फार टीका झाली, फार विरोध झाला, पण आज ती सक्षमपणे ती योजना चालू आहे आणि त्याचं सगळं शंभर टक्के श्रेय माननीय श्री एकनाथ शिंदे साहेबांना जातं. म्हणजे अशा प्रकारची कामं त्यांनी केली आहेत. त्या कामाच्या जोरावरती काल परवा आम्ही गेलो होतो त्यांना भेटायला कोल्हापूरला, तर तिथे एक मुलगी खेळत होती आणि तिच्या आईनं तिला नाव मारलं की दुवा इकडे म्हणून. त्या आईला जाऊन आम्ही सगळेजण भेटलो आणि विचारलं की या मुलीचं नाव दुवा म्हणजे हीच मुलगी काय पहिल्यांदा कोल्हापुरात सीएम साहेब आले त्यावेळेला भेटली होती? होय म्हटलं. दूध जे प्यायची ते छातीमध्ये जायचं, पोटात न जाता. पण शिंदे साहेबांनी आपल्या आरोग्य मदत कक्ष योजनेतून फार मदत केली. मुलगी आज ठणठणीत आहे, तिचं नाव दुवा ठेवलंय. म्हणजे अठरा पगड जाती बारा बलुतेदार समाज जो आहे त्या समाजाला एक सक्षम करण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी केलंय. सामानगड किल्ल्यावरती सर्व जाती धर्माचे घटक राहत होते आणि ते सगळे आता खाली राहतात. तर या अठरा पगड जाती समाजासाठी आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी काम केले, त्या पद्धतीनेच आम्हाला पुढे जाऊन आपल्या लोकांसाठी काम करायचं आहे. मला लोकांचा प्रतिसाद आशीर्वाद चांगला आहे आमच्यावर. परमेश्वराची शपथ घेऊन सांगतो की येणाऱ्या काळामध्ये तुमचा जर आशीर्वाद जर आम्हाला निश्चितपणे मिळाला तर आम्ही आमच्या पक्षाच्या माध्यमातून खरोखरच तुमची प्रामाणिकपणे सेवा करण्याची संधी म्हणजे आमच्या परमेश्वर ताकद देवो. आणि आम्ही ग्राउंड लेवलला जाणारे लोक आहोत, कारण की आम्हाला भेटायला काय तुम्ही यायचं नाही. आमची संकल्पना फार वेगळी आहे.
म्हणजे स्वतः लोकांच्या दारात
हा जिल्हा परिषद आमचे जिल्हा जिल्हा परिषद उमेदवार आहेत त्यांची संकल्पना वेगळी आहे की दर दर पंधरा दिवसाला दोन वेळा त्या गावामध्ये जाऊन त्या लोकांच्या अडीअडचणी विचारून त्यांची काही कामं असतील ते करून, म्हणजे जसं शासन आपल्या दारी तसं आम्ही त्यांच्या दारात जाऊन एक लोकांना खरोखर त्यांचा अधिकार काय आहे, म्हणजे त्यांना पंचायत समिती जिल्हा परिषद नेमकं मिळतंय काय आणि करायला काय पाहिजे हे लोकांना पटवून देणं आहे.
शासन आपल्या दारात.
काही लोक आज पैशा जोरावरती मत मागतील, कुणाला नावं ठेवायची नाही आम्हाला, कारण की जे आहे त्यांच्याकडे म्हणून करत असतील, आमच्याकडे काही नाही आहे. पण जर परवा एक व्हिडिओ बघितला मी इन्स्टाला की एका मताची किंमत जर दोन हजार रुपये असेल तर प्रति दिवसाचे नव्वद पैसे त्याचं कॅल्क्युलेशन होतं, म्हणजे एका माणसाची किंमत नव्वद पैसे होत असेल. पण एवढे लोक आमच्या मतदारसंघातले स्वाभिमानी आहेत की ते त्याला स्वीकारणार नाही.
सुदर्शन, तुम्ही आता या ज्या निवडणुकीला सामोरे जाताय, तुमचं या निवडणुकीसाठीचं नेमकं ध्येय काय? काय ध्येय घेऊन तुम्ही मतदारांसमोर चाललाय?
मला आता या निवडणूकचा प्रचार चालू झाल्यापासून मी पूर्ण गावोगाव फिरत आहे. त्यामध्ये असं जाणून आलेलं आहे की बाबा एखादा नेता एकदा निवडून आला की तो परत त्या गावामध्ये जात नाही, त्या गावाकडे लक्ष देत नाही. जर फंड आला तर तिथे तेवढे नारळ फोडायचं काम करायचं, ते काय तर थोडेफार कुमक कमी ह्याच्यात करून घ्यायचं, चांगल्या चांगल्या पद्धतीचं काम होत नाही असं जाणून आलेलं आहे.
टक्केवारी घ्यायची.
पक्षाचे प्रमुख आहे जे एकनाथ शिंदे साहेब, त्यांनी काय केलेलं आहे की शासन आपल्या दारी केलेलं आहे. मग तसंच मला पण त्यांच्या आशीर्वादानं की त्यांच्या सल्ल्यानं बाबा प्रत्येक घरापर्यंत मला पोचायचं आहे की जनता माझ्या दारात येता कामा नये आणि मी जनतेच्या दारात जाणार आहे. तसंच साहेबांनी जे नियोजन धोरण ठेवलं त्या पद्धतीनेच मी पण धोरण ठेवणार आहे. दर महिन्याला एका ग्रामपंचायतला दोन दिवस मी जाणार आहे. कशासाठी? जनतेचं काम ऐकायला. मला जनतेचं काम करायचं आहे, मला जनतेचा आशीर्वाद पाहिजे आहे कामासाठी. निकृष्ट दर्जाचं काय माझ्याकडून कोणतं काम होणार नाही हे पूर्णपणे खबरदारी घेणार आहे. जनतेला समजा आता हिटणीमधून गडहिंग्लजला जायचं आहे, त्या उमेदवारापर्यंत जायचं असलं तर त्याला वशिला लावायला लागते. गेटला गेलं तर माणसं गेट उघडत नाही, नेते लोक. मला नेता व्हायचं नाही, मला कार्यकर्ता व्हायचं आहे. त्याच्यासाठी मी माझं स्वतःचं एक विजन ठेवलेलं आहे, माझं स्वतःचं एक धोरण ठेवलेलं आहे की मी रोज एका ग्रामपंचायतला जाऊन बसणार आहे. कशासाठी? जनतेचं काम करायला. मला पाहिजे, मला जनतेचं काम करायला एवढंच मी सर्व माय बहिणींना, बंधू भावांना सगळ्यांना एवढंच विनंती करतो, मला तुमच्याकडून जास्तीत जास्त मतरूपी आशीर्वाद द्या.
सुदर्शन, तुम्ही तुमच्या मतदारसंघातील मतदारांना काय आवाहन कराल?
मी सर्व माता भगिनींना, बंधूंना सर्वांना आवाहन करतो की आता या दोन तीन दिवसात मला लक्ष्मीचं दर्शन होईल. प्रत्येकाच्या दारोदारी लक्ष्मी घेऊन कोणतरी येईल. कसं आहे ते तुमचेच पैसे तुम्हाला वाटणार आहेत. आता जे आमच्या विरोधात जे उमेदवार आहेत ते पूर्णपणे धन संपन्न असे उमेदवार आहेत, त्यांच्याकडे पैसा मुबलक आहे, त्यांनी पैसे देणार, तुम्हाला सांगणार, आश्वासन देणार. तसं मी काय करणार नाही. मी सर्वसामान्य घरातला माणूस आहे, माझ्याकडे पैसे नाही मिळणार, खरं माझ्याकडनं काम मिळणार. मी काम करून देणार. मी काम करण्यासाठी तुमच्या दारात येणार आहे. प्रत्येक महिन्याला तुमच्या दारात येऊन काम करण्यासाठीच येणार आहे. कोणतंही काम सांगा मला, त्याच्याकडनं जे काम जमणार ते मी करून देणार. आता सध्या कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जे साहेब आहेत ते आमच्या पक्षाचे नामदार प्रकाशजी आंबेडकर साहेब व आमच्या पक्षाचे प्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच आपले रोजगार हमी मंत्री गोगावले साहेब, उद्योगमंत्री आपले उदय सामंत साहेब, या सर्वांच्या आशीर्वादाने मी कोणतेही काम आपल्या प्रभागामध्ये एकही काम शिल्लक ठेवणार नाही. कोणत्या पद्धतीने जेवढे माझ्याकडून जेवढे करता येईल तेवढे करता प्रयत्न मी चोवीस तास आणि सात दिवस हे करत राहणार आहे. जनतेची सेवाच मला करायची आहे, त्यासाठी जनतेनं पूर्णपणे सामान्य घरातला मी असल्यामुळे मला सामान्य घरातल्या कुटुंबातल्या काय काय अडचणी आहेत त्या मला जाणवलेल्या आहेत. त्या पद्धतीने गरिबांना, सामान्य लोकांना अडचणी कुठल्या जाणवू नयेत यासाठी मी या रणांगणामध्ये उतरलेला आहे आणि मला सर्वांनी मिळून जास्तीत जास्त मताधिक्य देऊन निवडून आणावं ही विनंती.
तर हे होते नूल मतदारसंघातील दोन हरहुन्नरी युवा नेतृत्व, ज्यांनी मतदारांना आवाहन केलेलं आहे की तुमचं मत फुकट जाईल असं तुम्हाला भविष्यात कधीही वाटणार नाही, अशा पद्धतीनं काम आम्ही करू.
मी दिलेलं मत फुकट जाणार नाही अशा पद्धतीने आम्ही काम करू. जय महाराष्ट्र.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.